हाय नमस्कार, मी आणि माझं स्वयंपाकघर या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज बनवूया होममेड एगलेस डोनटची रेसिपी. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलं आहे, यीस्ट घेतलं आहे मी आणि इथे वन फोर्थ कप दही घेतला आहे, तीनशे ग्रॅम मैदा घेतला आहे आणि वन फोर्थ कपच मी पिठी साखर घेतली आहे. इथे मी मैदा मोजून घेत आहे, तीनशे ग्रॅम मैदा घेत आहे. तीनशे ग्रॅम मैद्यासाठीच हे प्रमाण आहे. आता कोमट केलेला आपल्याला दूध घ्यायचं आहे वन फोर्थ कप आणि वन फोर्थ कप पाणी घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरवरचंच पाणी घेतलं आहे मी, फक्त दूध कोमट घेतलं आहे गरम आणि एक चमचा अजून मी त्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि या त्या चमच्याने मी एक चमचा पिठी साखर टाकली आहे. आपल्याला यीस्ट ॲक्टिवेट करायचं आहे, त्यासाठी मी हाफ टी एस पीचा जो स्पून असतो त्याने मी यीस्ट घेतला आहे मोजून आणि या सर्व मिश्रणामध्ये ते यीस्ट मी विरघळवून घेतलं आहे. अशा प्रकारे हे अशा प्रकारे मी यीस्ट डिझॉल्व विरघळवून घेतला आहे आणि ते आपल्याला यीस्ट पंधरा मिनिटांसाठी ठेवायचं आहे साईडला. तर पीठ आपलं यीस्ट पंधरा मिनिटानंतर डबल फुगणार आहे, ते फर्मेंट होणार आहे, ॲक्टिवेट होणार आहे. तर या इथे आपल्याला तीनशे ग्रॅम मैदा जो घेतला आहे तो मी चाळून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला तीनशे ग्रॅम मैद्यामध्येच वापरायचा आहे. आणि जी मी वन फोर्थ कप जी पिठी साखर घेतली होती त्यामधूनच मी एक चमचा साखर आपण यीस्टमध्ये वापरलेली आहे, तर त्यामुळे मी पूर्णपणे पूर्ण सगळ्या रेसिपीसाठी एक वन फोर्थ कपच साखर घेतलेली आहे. आणि आता हे तीनशे ग्रॅम मैदा आणि वन फोर्थ कप पिठी साखर एकत्र करूया आपण आणि हाफ टी एस पी मीठ टाकूया त्यामध्ये. इथे आपलं यीस्ट फर्मेंट होत आहे, छानपैकी आपलं यीस्ट फर्मेंट झालेलं आहे पंधरा मिनिटांनंतर. तर हे हाफ टी एस पी मीठ टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये वन फोर्थ कप दही वापरायचं आहे. ते दही आपल्याला मैद्याला पूर्णपणे एकजीव करायचं आहे, हलक्या हाताने चोळून घ्यायचं आहे मैद्याला फक्त. अशा प्रकारे ते मिक्स दही मिक्स केल्यानंतरच आपल्याला यीस्ट जे फर्मेंट केलेला यीस्ट आहे आपण हां ते यीस्ट आपल्याला पूर्ण फोम आपल्याला त्या मिश्रणामध्ये ओतून ते पीठ भिजवण्यासाठी वापरायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण फोम आपण वापरायचा आहे. यीस्टचा फोम थोडाही वाया जाऊन द्यायचा नाही, त्यामुळेच आपले डोनट्स फ्लफी आणि चांगल्या प्रकारे होणार आहेत.
आणि अजून एक दोन चमचे पाणी आपल्याला लागू शकतं पीठ भिजवण्यासाठी. अशा प्रकारे मैदा छान पाच ते दहा मिनिटे मळून घ्यायचा आहे. बटर किंवा तेल, माझ्याकडे बटर नसल्यामुळे मी तेल वापरलं आहे. दोन चमचे तेल टाकून मी चांगलं पाच दहा मिनिटे मैदा मळून घेतला आहे. आणि अशा प्रकारे तो मैदा मळून घेतल्यानंतर परत त्याला आपण थोडंसं तेल लावून झाकून ठेवायचं आहे. एक ते दीड तासांसाठी आपल्याला मैदा झाकून ठेवायचा आहे. उबदार ठिकाणी आपल्याला तो ठेवायचा आहे. कुठेही गरम, जिथे गरम असेल, गरमी असेल त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. थंडीमध्ये पीठ फर्मेंट होण्यासाठी वेळ लागू शकतो, तर एक ते दीड किंवा दोन तासही लागू शकत आहे. पिठाचा जो गोळा आहे आपला तो डबल होणार आहे फुगून. आणि येथे आपलं पीठ एक ते दीड तासामध्ये फर्मेंट झाले आहे बऱ्यापैकी. यामध्ये दाबल्यानंतर असं पिठामध्ये हे केल्यानंतर त्याच्यामधले एअर बबल्स बाहेर निघतात. अशा प्रकारे हे पीठ फर्मेंट करून आपल्याला ते पीठ पाच ते दहा मिनिटे अजून स्ट्रेच करून मळून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे स्ट्रेच करून मळून घ्यायचं आहे तो मैद्याचं पीठ. पाच ते दहा मिनिटे स्ट्रेच करून मळून घ्या. आणि येथे मैदा डस्टिंग करून मैद्याचा गोळा आपल्याला लाटून जाडसर असा एक एक ते दीड इंच एवढी पोळी लाटून घ्यायची आहे जाड. एक ते दीड इंच जी आपण पोळी लाटत आहे अशा प्रकारे ते पोळी लाटून घ्यायची. आपल्याकडे डोनट कटर असेल तर डोनट कटरने आपण कट करू शकतो, किंवा नसेल तरीही आपण वाटी किंवा एखाद्या बॉटलचं झाकण घेऊनही आपण ते डोनट कट करू शकतो. आपल्याला आवडीनुसार, आपल्या चॉईसनुसार छोटे मोठे साईजची वाटी आपण वापरू शकतो. आपल्याला ज्या शेपचे, ज्या साईजचे हवे असतील त्या साईजचे आपण डोनट्स कट करून घ्यायचे आहे. आणि त्यामध्ये एक छोटं बॉटलचं झाकणाने परत मध्यभागी एक छोटा गोल कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले घरच्या घरी होममेड डोनट तयार होणार आहेत. हे डोनट्स व्यवस्थितपणे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. उरलेला जो कट केलेला पिठाचा गोळा आहे तो परत आपण लाटून त्यामधून पण आपल्याला असे डोनट कापून घ्यायचे आहे. या तीनशे ग्रॅमच्या पिठाच्या मैद्यात मैद्यामध्ये माझे जवळजवळ चा चौदा डोनट्स तयार झाले आहे. आणि हे असे डोनट कट करून आपल्याला एका बटर पेपरवरती अर्धा एक तासासाठी झाकून ठेवायचे आहे. परत ओल्या ओलसर ग कपड्यामध्ये झाकून ठेवायचे ते.
आणि त्यानंतर पूर्ण डोनट कट करून झाल्यानंतर जो छोटा गोळा उरला होता त्याच्या मी एक वेगळ्या प्रकारचा डोनटचा तयार केला आहे आकार. पूर्णपणे असा रोल करून घ्यायचा आहे. असा रोल करून आपण त्याच्या दोन्ही टोकं मध्यभागी असे हे करून आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा आकार द्यायचा आहे. मध्यभागी असे रिंग तयार करून त्यामधूनच असे ते टोकं काढायचे आहे आणि अशा प्रकारे वेगळ्या डोनटचा शेप आणि छानपैकी आकार तयार होतो. हे डोनट सगळे बनवून झाल्यानंतर आपण अर्धा ते एक तासासाठी झाकून ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला चॉकलेट ग्लेज बनवायचा आहे. हे आपण व्यवस्थित असे झाकून ठेवू कपड्यामध्ये. पंधरा मिनिट एक तासानंतर आपले डोनट तळण्यासाठी तयार होणार आहे. तसे खूप छान आकारामध्ये आपण डोनट बनवून घेतलेले आहे. आपली ही जी साईज आहे त्याच्याही डबल होणार आहे ती अजून एक तासानंतर परत ते फर्मेंट होऊन फुगणार आहे. पूर्णपणे असे हां झाकून झाल्यानंतर डोनट शेप दिल्यानंतर आपल्याला परत एक तासासाठी ते झाकायचेच झाकावेच लागतात, नाहीतर आपले डोनट फ्लफी आणि डबल साईज होणार नाही. तर पूर्णपणे झाकून देऊ आपण आणि एक तासानंतर ते बघूया. इथे मी चॉकलेट ग्लेज करण्यासाठी आपल्या डोनटला स्प्रेड करण्यासाठी किंवा डोनटमध्ये फिलिंग करण्यासाठी चॉकलेट ग्लेज बनवायचा आहे. एक कप पिठी साखर, तीन टेबलस्पून कोको पावडर, तीन टेबलस्पून दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक टेबलस्पून व्हॅनिला एसेन्स टाकायचा आहे. हे सर्व फेटून एक चॉकलेट ग्लेज तयार होतो. तो ग्लेज आपण पायपिंग बॅग हे पूर्ण मिश्रण एकत्र करून जेव्हा जो चॉकलेट ग्लेज तयार होईल त्यामध्ये आपल्याला फिलिंग्स करण्यासाठी तयार होईल तो डोनट्समध्ये फिल करायचा किंवा डोनट तळून झाल्यानंतर एक दोन मिनटं थोडेसे ग थंड झाल्यानंतर त्या चॉकलेट ग्लेजमधून बुडवून आपण बटर पेपरवर ते ठेवू शकतो. वरचे आपण एक साईड डोनट फक्त त्यामध्ये बुडवायची आहे. अशा प्रकारे आपण खूप छान असा टेस्टी एगलेस डोनट बनवू शकतो. अशा प्रकारे हा ग्लेज फेटून फेटून तयार करायचा आहे. घरच्या घरी आपण ग्लेज बनवून डोनटसाठी वापरू शकतो. त्यासाठी आपल्याला न्यूट्रेला वगैरे काय अस जे कुठले स्प्रेड्स मिळतात विकत ते आणण्याची गरज नाही किंवा चॉकलेट वगैरे सिरप काही आणण्याची गरज नाही आहे. साधं सोपं घरच्या घरी असा ग्लेज करून आपण डोनटमध्ये फिल करू.
त्यासाठी कुठलाही न्यूट्रेला वगैरे काय जे मिळतात आजकाल किंवा चॉकलेट सिरप त्याची कशाचीही आवश्यकता नाही आहे. व्हिपिंग क्रीम वगैरे काय जे आपल्याला आवडीनुसार जे फिल करायचं असेल ते. इथे एक तासानंतर आपले डोनट असे फुगले आहे. तर आपण ते डोनट असे गरम तेलामध्ये मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचे आहे डोनट. खूप जास्त पण तळायचे नाही आहे, क्रिस्पी होईपर्यंत नाही तळायचे तर ते कडक होतील. फक्त वरची वरचं कवर जे लाल गोल्डन ब्राउनिश कलरचं होईपर्यंतच तळायचे आहे. ज्याप्रमाणे आपण पुरी तळतो त्याप्रमाणे आपल्याला हे डोनट तळायचे आहे आणि खूप जास्त पण नाही तळायचे त्याला. असे गोल्डन ब्राउनिश कलरवरती तळून आपले डोनट तयार होणार आहे. डोनट आपण तेलामध्ये टाकल्यानंतरच आपल्याला त्यावर चमच्याने तेल उडवायचं आहे. डायरेक्टली तेल डोनट तेलामध्ये उल उलटवायचे नाही आहे. आधी त्यावरती तेलाने चमच्याने तेल उडवून नंतरच आपल्याला ते डोनट पलटी करायचे आहे. अशा प्रकारे खूप छान टेस्टी फ्लफी आणि एगलेस डोनट आपण घरच्या घरी बनवू शकतो. नक्की ट्राय करा. खूप सोपी साधी रेसिपी आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि सब रेसिपी जर अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये मला विचारू शकता. अशा प्रकारे बनवून बघा नक्की.